आज आपण इथे मोजक्या साहित्यामध्ये घरच्या घरी बेकरीसारखा बनाना केक तयार करणार आहोत. तर तुम्ही विश्वास नाही करणार की घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने कुणीही बनवू शकेल असा इथे हा खायला एकदम टेस्टी असा केक तयार होतो. तर त्यासाठी चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये 2 केळी कापून घेत आहेत. त्याचे असे काप करून घ्यायचे आहे. त्यामध्ये इथे 1 कप एवढी मी पिठी साखर घालत आहे. ही छान आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ पिठी साखरसोबत. तर त्याचं असं मिश्रण तयार होतं. ते आपण एका बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये केळीच्या कापाच्या गुठळ्या राहणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे पेस्ट. आता हे बॉलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये पाव कप एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. 1 चमचा एवढं इथे व्हॅनिला इसेन्स टाकत आहे आणि 1 चमचा एवढं व्हिनेगर. आता हे छान मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जाडसर आपल्याला एक पातेलं ठेवायचं आहे प्रीहीट होण्यासाठी. त्यावरती झाकण ठेवून आपल्याला एकदम लो फ्लेमवरती 10 ते 15 मिनटं प्रीहीट होऊ द्यायचं आहे. ज्या बॉलमध्ये हे मिश्रण आपण तयार केलं होतं त्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे. त्यामध्ये 1 कप एवढा मैदा, पाव कप एवढं इथे चॉकलेट पावडर घेतलेलं आहे. हे सर्व यामध्ये चाळून घ्यायचं आहे. चाळल्याने जो केक आहे तो छान असा सॉफ्ट तयार होतो. आता यामध्ये घट्ट बॅटर वाटत असेल तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे एकाच दिशेने छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यावरती परत चाळणी ठेवून यामध्ये अर्धा चमचा एवढं बेकिंग पावडर, पाव चमचा एवढं इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे, 2 चिमट एवढी मीठ घेतलेलं आहे. आता हे ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये 1 चमचा एवढं दूध किंवा पाणी घालायचं आहे. परत हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे आणि इथे केक टीन आधीच तयार करून घ्यायचं आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटर पेपर टाकून घ्यायचा आहे आणि याच भांड्यामध्ये हे पूर्ण मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण टाकून घेतल्यानंतर इव्हनली सेट होईल अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यावरती चॉकलेट कंपाऊंड किसून टाकून घ्यायचं आहे. याने केकची टेस्ट अजून छान लागते आणि केक दिसायलाही छान दिसतो. तर मी इथे चॉकलेट कंपाऊंड आपण इथे पूर्ण व्यवस्थित किसून टाकून घेतलेला आहे. जो गंज प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता त्यामध्ये केक टीन ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला इथे 35 ते 40 मिनटं केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर केक इथे चाकूच्या मदतीने आपण चेक करून घेऊ शकतो. जर चाकूची पट्टी क्लीन निघाली तर केक हा पूर्णपणे बेक झालेला आहे. आता हा बाहेर काढून घ्यायचा आहे. केक थोडा थंड झाला की हा आपण एखाद्या प्लेटवरती उलट करून असा टॅप टॅप करून पूर्ण काढून घ्यायचा आहे. बघा, छान अशी केकला जाळी आलेली आहे. पूर्णपणे केक छान बेक झालेला आहे. मस्त असा सॉफ्ट आपला केक तयार झालेला आहे. आता तुम्ही याचे पीसेस करू शकता. केकचे हवे त्या आकारात आपण इथे पीसेस करून घेणार आहोत. कापतानाच लक्षात येत आहे की केक छान आपला इथे सॉफ्ट झालेला आहे.
घरच्या घरी मोजक्या साहित्यामध्ये अगदी न बिघडता कुणीही तयार करू शकेल असा हा साधा सोपा केक तयार होतो. तर तुम्ही हा केक नक्की तयार करून बघा. मुलांच्या आवडीचा आणि खायला पण घरच्या घरी हेल्दी असा केक तयार होतो. तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ पण वापरून तयार करू शकता. केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.